जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं वर्षाच किचन या चॅनलमध्ये. आता तुम्ही चेरी टोमॅटो बघितले असतील, हे छोटे छो छोट्या टोमॅटोची ही चटणी मी इथे शेअर करत आहे. एकदम खायला मस्त आणि गावरान पद्धतीचे हे टोमॅटो आहेत. याला गावरान टोमॅटोसुद्धा म्हणतात. आमच्या शेतात आले होते भरपूर, म्हणून मी हे त्याची चटणी नेहमी बनवत असते. तर असे भरपूर असे चेरी टोमॅटो, याला छोटे टोमॅटो म्हणतात, याला वेगवेगळी नावे आहेत. तर अशा पद्धतीने हे घेतले आणि नंतर हे अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. याचे बरेचसे पदार्थ होतात, पण याची चटणी म्हणसाल ना तर अप्रतिम लागते. तर असे हे अगोदर धुवून घ्यायचे आणि त्याचे वरचे देठ काढून घ्यायचे. याची कढीसुद्धा होते आणि लोणचंसुद्धा होतं. तर अशा पद्धतीने मी त्याचे वरचे देठ काढून घेत आहे आणि असे सगळे देठ काढून घेतले. काहीच टोमॅटोची मी ती चटणी बनवत होते. तर सगळ्यात अगोदर सोप, जिरे आणि धनापा धने एक एक चमचा घेतला आणि खलबत्त्यामध्ये हलकंसं क्रश करून घ्यायचं, जाडसर बारीक करून घ्यायचं, एकदम जास्तही नाही, अशा पद्धतीनं करायचं. नंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण जो मसाला खलबत्त्यामध्ये कुटला होता, धने जिरे सोप, ते टाकायचे, थोडंसं परतायचं. नंतर कढीपत्ता टाकायचा आणि उभा चिरलेला एक कांदा टाकायचा. आता तुम्ही याला जर बारीक टा चिरून टाकला तरीही चालते, मी उभे काप करून टाकले. थोडेसे परतल्यानंतर मिरचीचे काप टाकायचे काही असे आणि याच्यामध्ये आपण वाटाणेसुद्धा घालणार आहोत. खूप छान लागतात. एक वाटी वाटाणे घालायचे, ते पण परतून घ्यायचे. वाटाणे पण व्यवस्थित तेलामध्ये भाजू द्यायचे आणि लसण जो आहे ना हलकासा क्रश करून टाकायचा, अशा पद्धतीनं क्रश करून टाकायचा, म्हणजे तो दाताखाली आला ना खूपच सुंदर लागतो. चटणीमध्ये एकदम छान टेस्टी लागतो. काही मसाले घ्यायचे, एक चमचा ला कांदा लसूण मसाला, लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. छान व्यवस्थित परतल्यानंतर मसाले व्यवस्थित भाजू द्यायचे. नंतर याच्यामध्ये आपल्याला हे जे टोमॅटो आहे थोडीशी आंबट अशी चव असते, तर त्याची थोडीशी आंबट चव कमी होण्यासाठी मी तर इथे तीन छोटे छोटे गुळाचे काप टाकलेले आहे. तुम्हाला अजून थोडंसं गोड पाहिजे असेल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता. नंतर आपले जे चेरी टोमॅटो आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं. याच्या याला मस्त असं परतून घ्यायचं. दिसायला जेवढे सुंदर तेवढेच खायला अप्रतिम आणि मस्त चवीची ही चटणी आहे. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे थोडंसं परतून घ्यायचं याला परत. भाकरीसोबत तर खूपच छान लागते. आणि याला झाकण ठेवायचं, एक पाच मिनटं होऊ द्यायचं. पाच मिनटानंतर याला थोडंसं पाणी सुटतं आणि आपले चेरी टोमॅटो मस्त असे बारीकसुद्धा होतात.
बघू शकता किती छान दिसत आहे. ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर जर असेल तर खूपच छान, किंवा आपण साधे राईसमध्ये मिक्स करून जरी ही चटणी खाल्ली तरी खूप मस्त लागते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपले चेरी टोमॅटो पूर्ण बारीक झाले. परत याला दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे ते पाणी थोडंसं जळतं आणि टेस्ट अजून याची वाढते. आता हे पाणी थोडंसं जळल्यानंतर एका बाउलमध्ये सर्व करा. आपली चेरी टोमॅटोची चटणी किती मस्त झालेली आहे, खायला तेवढीच भारी आणि अप्रतिम आणि गावरान पद्धतीची ही चटणी. ही टोमॅटो आजकाल कुठेही भेटत नाही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि या अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट देखील नक्की टाकत जा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देऊन जाते नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन यायला. वरतून मस्त मिरची, चेरी टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून गार्निश करा आणि एन्जॉय करा आपली ही चेऱ्या टोमॅ चेरी टोमॅटोची चटणी. चला तर मग thank you, bye, Jai Shrikrishna.